नमस्कार, माझे नाव सुहास. माझे वय 30 वर्ष आहे. 4-5 वर्षापूर्वी मी मुंबईत राहायला होतो. तिथं एका हॉटेलमध्ये कुक म्हणून काम करत होतो. 5 वर्षापूर्वी मी एका आंटीला खूप खुश केलं होतं. त्याचं मलाही समाधान वाटत होतं. हीच गोष्ट आज मी आपल्यासमोर सांगणार आहे. नमस्कार, माझं शिक्षण 12वी झालं होतं. 12वीनंतर मी कसाबसा हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स केला. कोर्स केल्यामुळे मुंबईतील एका हॉटेलमध्ये कुक म्हणून 2017 साली जॉबला सुरुवात केली होती. मी एका सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा असल्याने माझं भागून मी माझ्या गावी काही पैसे पाठवायचो. कारण गावाकडे आईवडील व एक भाऊ होता. पोटापुरती शेती होती, त्यामुळे ते शेती करत होते. मुंबई शहर ही एक स्वप्नांची नगरी आहे असं म्हणतात आणि ते खरंही आहे. करोडपती माणूस ते रस्त्यावर भीक मागणारा माणूस हे सर्व काही या मुंबई नगरीत आपल्याला पाहावयास मिळते. मी ज्या हॉटेलमध्ये कामाला होतो तिथं खूप श्रीमंत लोक यायचे, ज्यांच्याकडे खूप पैसा होता. त्यामुळे ते घरी कदाचित स्वयंपाकही करत नसतील असेही लोक मला या ठिकाणी पाहावयास मिळायचे. माझी रूम एका चाळीमध्ये होती. त्यावेळी माझं लग्नही झालेलं नव्हतं. रूममध्ये 2 मित्र माझ्यासोबत राहत होते. ते वेगवेगळ्या कंपनीत कामाला होते. म्हणजे आम्ही तिघेही वेगवेगळ्या ठिकाणी कामास जात होतो. त्यामुळे आमची भेट संध्याकाळी व्हायची. सुरुवातीला ते माझ्याशी खूप चांगले वागले. नंतर छोट्या मोठ्या कामावरून ते माझ्याशी भांडू लागले. आमच्यात नेहमी भांडणं व्हायचे. यामुळे रूमचा मालकही वैतागला होता. त्यामुळे आम्हीही मानसिकता तिथे राहण्याची नव्हती, माझीही मानसिकता त्या ठिकाणी राहण्याची नव्हती. त्यामुळे मी रूम बदलली आणि दुसरीकडे एका ठिकाणी रूम पाहिली. कमी भाड्याची रूम म्हटल्यावर सर्व काही ॲडजस्ट करावं लागायचं. दिवसभर हॉटेलमध्ये मोठ्या घरच्या दिसणाऱ्या सुंदर मुली व सुंदर बायका खूप पाहावयास मिळायच्या. लग्नाच्या वयात आल्यामुळे मलाही वाटायचं आपण एखाद्या मुलीशी लग्न करावं, पण घरच्यांची जबाबदारी माझ्यावर होती. त्यामुळे मी लग्न केलं तर मला घरी पैसे देता येणार नाहीत असं वाटायचं. माझा स्वभाव शांत होता, त्यामुळे रूम मालक माझ्यावर खुश होता. रूम मालक वरती राहायचा व मी खाली राहत होतो. रूम मालकही महानगरपालिकेत कामाला होता. तोही सकाळी जायचा आणि संध्याकाळी घरी यायचा. त्यांच्या लग्नाला 10 वर्षे झाली होती, तरीही त्यांना मूलबाळ काय होत नव्हतं. यामुळे ते दोघे नवरा बायको टेन्शनमध्ये असायचे.
त्याची बायको दिसायला खूपच छान होती, पण दोष नवऱ्याचाच होता असं मला वाटायचं. दोघेही मुलासाठी खूप प्रयत्न करत होते, पण त्याचा काही उपयोग होत नव्हता. अनेक दवाखानेही केले होते, काही मांत्रिकाकडे ते जाऊन आले होते, पण याचा काही उपयोग झाला नाही. आंटीला माझ्याविषयी हळूहळू आकर्षण वाटू लागलं, कारण तिला वाटायचं दोष आपल्या नवऱ्याचाच आहे, यामुळे या मुलाबरोबर आपण संबंध ठेवावेत म्हणजे आपल्याला मूल होईल, असं तिच्या जवळ येण्याच्या प्रयत्नाने मला वाटायचं. काही दिवसांनी ती खूप जवळ येत गेली. सुट्टीच्या दिवशी तर ती खूपच जवळ यायची. तिने बनवलेले जेवण मला द्यायची, मला मटण मासे चारायची. हळूहळू आमची मैत्री अतिशय घट्ट होत गेली. आमच्यात आता एवढी जवळीक निर्माण झाली होती की ती माझ्याशी काही करण्यास तयार होती. ती नेहमी मला म्हणायची, मला मूल हवं आहे. मी म्हणायचो, होईल मूल, थोडा धीर धरा. एके दिवशी तिचा नवरा गावाला गेला होता. तो 2 दिवस त्या ठिकाणी येणार नव्हता. त्यामुळे अंधार पडला की ती झोपायला माझ्याजवळ यायची. मीही बायकोसारखा तिचा वापर करू लागलो. संबंध करताना ती मला निरोध लावू देत नव्हती, कारण तिला मूल हवं होतं यासाठी. मीही स्वर्गसुखाचा आनंद घेण्यासाठी आतुरलेलो होतो. या 2 दिवसात आमच्यात खूप वेळा संबंध निर्माण झाले. एका रात्रीतून कधीकधी 5 ते 6 वेळा आमच्यात संबंध निर्माण झाले. या 2 दिवसात मी खूप थकून गेलो होतो. मी थकलो की ती मला मासे मटण मुद्दामहून खाऊ घालायची आणि एका दिवसाचा गॅप घेऊन पुन्हा ती रात्री माझ्याकडे झोपण्यासाठी यायची. मग मीही तिला रात्रभर खेळवायचो. आमच्यातील संबंध तिच्या नवऱ्यालाही माहीत झाले होते, पण तो हतबल झाला होता, कारण त्यालाही मूल हवं होतं. थोड्या दिवसांनी तिची पाळी बंद झाली आणि तपासणी केल्यावर मूल राहिल्याची त्यांना आनंदाची बातमी मिळाली. आता हे मूल कोणाचं आहे हे तिलाही माहीत होतं आणि तिच्या नवऱ्यालाही माहीत होतं, पण याचा परिणाम त्यांच्यावर काही झालेला नव्हता. आपल्याला मूल होणार आहे याची खुशी त्यांना क्षणोक्षणी दिसायची आणि मी यासाठी खुश होतो की आपल्यामुळे त्या कुटुंबाला आनंद झाला आहे. 8-9 महिन्यात त्या आंटीला बाळ झाल्यानंतर मी गावाकडे आलो, कारण माझ्या लग्नासाठी माझ्या घरच्यांनी माझ्या मागे तगादा लावला होता. मी त्यांची रूम सोडताना ती आंटी माझ्यासाठी खूप रडली होती. मलाही खूप भावनिक केलं होतं. पण पुढील काही निर्णय घेण्यासाठी मी गावाकडे निघून आलो होतो. मनामध्ये दुःख या गोष्टीचं होतं की आपण एका मुलाचा बाप झालो, पण त्याची जिम्मेदारी आपण घेऊ शकलो नाही. आणि आनंद या गोष्टीचा होता की आपल्यामुळे ते कुटुंब अतिशय खुश राहणार होतं.